श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम तेरा जुलै देव आणि नाम भिन्न नाहीत आपल्या अनुभवाला येईल तेच खरे जरी असले तरी आपण त्याप्रमाणे वागतो का पुष्कळ गोष्टी वाईट आहेत असे आपल्या अनुभवाला येते परंतु त्या करण्याचे आपण टाळतो का हाच तर आपल्यातला दोष आहे थोर पुरुषांचे मात्र तसे नसते त्यांना जे अनुभवायला आले ते त्यांनी आचरणात आणून दाखवले आणि म्हणूनच ते संत पदवीला गेले खरोखर संतांचे आपल्यावर केवढे उपकार आहे जगातले सुख हे खरे सुख नव्हे दुःखाने सुखाचा घेतलेला केवळ वेश आहे असे जेव्हा त्यांच्या अनुभवास आले तेव्हा त्यांनी त्या सुखाकडे पाठ फिरवली आणि खऱ्या सुखाच्या शोधाला ते, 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 सुखा सुखा ते लागले परमेश्वर प्राप्तीतच खरे सुख आहे असे त्यांना आढळून आले त्या प्राप्तीचा अगदी सोपा मार्ग म्हणजे ईश्वराचे नाव हेच वेद काळापासून तो आतापर्यंत सर्व साधू संतांनी अनुभव घेऊन सांगितले आहे सद्गुरूकडून मिळालेले ईश्वराचे नाव प्रेमाने भक्तीने आणि एकाग्रतेने एका घेतले तर परमेश्वर आपल्या जवळ येऊन उभा राहतो असा सर्व संतांनी आपला अनुभव कंठनवाने सांगितलेला आहे तसे नाम घेतो का नामाकरिता नाम आपण घेतो का का मनात काही इच्छा वासना ठेवून घेतो कोणतीही वृत्ती मनात उठू न देता जर नामस्मरण केले तर देव काही नाम नाही देव आणि नाम ही दोन्ही भिन्न नाहीतच नाम म्हणजेच देव आणि देव म्हणजेच नाम नाम एकदा मुखात आले म्हणजे देव हातात आलाच मुले पतंग उडवतात एखादा पतंग आकाशात इतका उंच जातो कि तो असे होतो तरी तो पतंग उडवणारा म्हणतो माझ्या हातात आहे पतंग कारण पतंगाचा दोरा त्याच्या हातात हातात असतो जोपर्यंत अखंड दोरी आपल्या आहे तोपर्यंत परमेश्वर आपल्या हातात आहे ती दोरी सुटली की परमेश्वर सुटला आपल्या नामस्मरणाला ना एका गोष्टीची अत्यंत जरुरी आहे आपल्या जीवनात परमेश्वरा वाचून लढते असे जोपर्यंत आपल्याला ना वाटत नाही तोपर्यंत आपले नामस्मरण खरे नव्हे परमेश्वरच आपल्या जीवनाचा आधार त्याशिवाय आपण जगूच शकत नाही अशी वृत्ती बांधल्यावर होणारे नामस्मरण तेच खरे नामस्मरण स्थिती याच्या परमेश्वरापासून आपले कुठेच अडत नाही अशा वृत्तीने आपण नामस्मरण करतो मग परमेश्वर तरी कसा येईल परमेश्वराचे नाम हेच आपल्या जीवनाचे सर्वस्व समजून घेतले तर जीवनाचे सार्थक झाल्यापासून नामाने भगवंताची प्राप्ती होणारच ही खात्री असावी अशा नामालाच निष्ठेचे नाम असे म्हणतात जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य भक्त भगवंत व नाम ही तिन्ही एक रूपच आहे जेथे नाम आहे ते तेथे भक्त आहे व तेथेच ते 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 भगवंत आहे